शिक्षण तर कुठेही घेता येते, परंतु दर्जेदार शिक्षण घेण्यासाठी सोलापूर नजीक असलेल्या NB Navale Sinhagad अभियांत्रिकी महाविद्यालय हाच एकमेव पर्याय. सामाजिक प्रकल्पांवर, समस्यांवर आधारित प्रकल्पांद्वारे शिक्षण, उच्च शिक्षित व अनुभवी प्राध्यापक वर्ग, विद्यार्थ्यांच्या 100% समाधानासाठी दर्जेदार शिक्षण. पुण्यातील सिंहगड महाविद्यालय इतकी समान प्लेसमेंट, वैयक्तिक मार्गदर्शन, मेरिटमध्ये येणाऱ्या विद्यार्थ्यांना विशेष अवॉर्ड, अत्याधुनिक लॅबोरेटरी, शैक्षणिक, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रात पुढे, मुला मुलींसाठी स्वतंत्र मेसची सोय, तसेच सेपरेट हॉस्टेलची सोय, वाहतुकीसाठी बसची सोय. विद्यार्थ्यांची प्रगती हाच आमचा ध्यास. नामवंत कंपन्यांमध्ये प्लेसमेंटची गौरवशाली परंपरा म्हणजेच NB Navale Sinhagad अभियांत्रिकी महाविद्यालय, सोलापूर पुणे हायवे, केगाव, सोलापूर. तर वाट कसली पाहताय? आताच प्रवेशासाठी संपर्क करा 9552529260, 8382525688. खासदार प्रणिती शिंदे यांनी 13 ऑगस्ट 2024 रोजी पदाधिकारी यांनी दिलेल्या निवेदनाच्या अनुषंगाने सोलापूर जिल्हा न्यायालय येथे धावती भेट दिली. यावेळेस वकिलांना व पक्षकारांना होणाऱ्या पार्किंगची समस्याबाबत जिल्हाधिकारी यांच्याशी चर्चा करून लवकरात लवकर प्रश्न सोडवू असे आश्वासन दिले आहे. जिल्हा व सत्र न्यायालयाच्या नवीन इमारतीचे रखडलेले काम तात्काळ बांधकामाबद्दल PWD अधिकारी यांच्याशी लवकरात लवकर काम चालू करावे अशी चर्चा केली. वकिलांच्या चेंबर व बार असोसिएशनमधील वीज बिल हे कमर्शियल पद्धतीने न आकारता रेसिडेन्शियल पद्धतीने आकारणीबाबत तात्काळ MSCB वीज वितरण अधिकारी यांच्याशी चर्चा करून लवकरात लवकर कमर्शियल कनेक्शनचे रूपांतर रेसिडेन्शियल करावे व त्याबाबत पाठपुरावा करावा असे सांगण्यात आले. वकिलांवर होणारे हल्ले थांबवण्याकरिता व संरक्षणाच्या अनुषंगाने संसद व अधिवेशनात वकील संरक्षण कायदा लवकरात लवकर अंमलात आणण्याकरिता प्रयत्न व आवाज उठवण्याबाबत आश्वासन देण्यात आले. यावेळी Solapur Bar Association अध्यक्ष ॲडव्होकेट अमित आळंगे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट VP Shinde, सचिव ॲडव्होकेट मनोज शिंदे, सचिव ॲडव्होकेट मनोज नागेश पामूल, सहसचिव ॲडव्होकेट निदा सैफन, खजिनदार ॲडव्होकेट विनयकुमार कटारे, तसेच ज्येष्ठ विधिज्ञ advocate VS Alange, advocate Kothimbire, advocate Sutar, advocate Vikrant Phatate, advocate Parmanand Jawalkote, advocate Rafiq Shaikh, advocate Shubham Mane, advocate Guru, advocate Bhimarankar Katte, advocate Sahadev Bhadkumbe आदींची यावेळी उपस्थिती होती.